आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
कारण आज आपण मोठ्या संख्येने समर्थकांसोबत आम्ही पाच जिल्हा परिषद सर्कल मधून राष्ट्रवादीकडनं पाचही उमेदवारांनी फॉर्म भरलेला आहे. सर्वच उमेदवार सक्षम आणि कायम लोकांमध्ये राहणारे उमेदवार आहोत. त्यामुळे लोकांचा प्रतिसादही चांगला आहे आणि अशीच अपेक्षा करतो की पाचही पाचही आम्ही उमेदवार बहुमताने निवडून येऊ.
संग्राम भैया, जामकर परिवाराचा सामाजिक, राजकीय सर्व क्षेत्रात मोठं योगदान. आपण तिसरी पिढी आहात जनसेवेसाठी. जनतेसमोर आज निवडणुकीच्या माध्यमातून समोर जातात. अनेक गोष्टी आहेत का, काय आश्वस्त कराल जनतेला, काय सांगाल या निमित्तानं?
आमच्या परिवाराचा राजकारणाशी आणि समाजकारणाशी जवळपास आता 50-60 वर्ष झाला संबंध आहे. ज्याप्रमाणे आजपर्यंत आम्ही समाजकार्य करत करत थोडंफार राजकारण करतोय, त्याच पद्धतीने मी पुढे वाटचाल माझी अशी सुरू ठेवेल, एवढं मी सांगतो.
यावेळेस अतिशय जिल्हा परिषदची ही निवडणूक चुरशीची वाटते. काय वाटतंय, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून तो झेंडा जिल्हा परिषदेवर फडकेल का?
नक्कीच फरक पडेल. बहुमत नक्कीच राष्ट्रवादीच राहील आपल्या जिल्हा परिषदमध्ये.
संग्राम भैया, जनता आपल्यालाच का निवडून देईल, तुम्ही काय सांगू शकताल या निमित्तानं?
आता जी जनता बघतीये मला 5 ते 7 वर्षापासून मी काम करतोय. काम करत असताना जांब असेल, बाबुळगाव असेल, मांडखळी असेल, आर्वी असेल, अशा बहुतांश गावामध्ये पद नसताना मी बरेच कामं केलेले आहेत. याचं तुम्हाला जनता आश्वासित करेल आणि याच काय म्हणतात त्याला, याच ग्रेटर मोटिवेशन वरती मी ही निवडणूक लढविणार आहे.
काय आवाहन कराल?
मी एवढंच आवाहन करेल सर्वांना की राष्ट्रवादीच्या चिन्हावर, घड्याळ या चिन्हावर बटन दाबून सर्व उमेदवारांना विजयी करा. Thank you.